नुकतेच विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. या निवडणुकीत भाजपसह महायुतीला बंपर यश मिळालं, तर mahavikas aghadi ला जोरदार धक्का बसला. लोकसभेला राज्यात सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला तर राज्यातील तब्बल तेवीस जिल्ह्यात एकही जागा जिंकता आली नाही. ते कोणकोणते जिल्हे आहेत याचा आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसनं तीन जागा लढवल्या. काँग्रेसनं अक्कलकोट शहर मध्य आणि पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघात आपले उमेदवार उतरवले. यात अक्कलकोटमधून सिद्धाराम म्हेत्रे, शहर मध्यमधून चेतन नरोटे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भगीरथ भालके हे निवडणुकीच्या रिंगणात होते. भालके वगळता म्हेत्रे आणि नरोटे यांचा दारुण पराभव झाला. नरोटे यांचे तर डिपॉझिट जप्त झाले. भालकेंचा आठ हजार मतांनी निसटता पराभव झाला. एकेकाळी राज्यावर निर्विवाद सत्ता राखणाऱ्या काँग्रेसची सोलापूरसह तेवीस जिल्ह्यात पीछेहाट पाहायला मिळाली. यात नांदेड, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, धुळे, हिंगोली, परभणी, जालना, पालघर, रायगड, ठाणे, नाशिक, पुणे, बीड, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यात भोपळाही फोडता आला नाही. काँग्रेसला राज्यात केवळ सोळा जागांवरच समाधान मानावे लागले. काँग्रेसच्या या दारुण पराभवाला कोण जबाबदार आहेत याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.